नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रतीक्षा संपली! राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? समोर आली मोठी अपडेट. काय आहे अपडेट पाहूया आपण सविस्तर. सातव्या वेतन आयोगातील राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी फडणवीस सरकार लवकरच एक मोठा निर्णय घेणार आहे. फडणवीस सरकारकडून राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता लवकरच वाढवला जाईल अशी आशा आहे. खरं तर तीस जून दोन हजार पंचवीस पासून ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन संपन्न झाले. मीडिया रिपोर्टमध्ये या पावसाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा मुद्दा उपस्थित होईल आणि सरकारकडून सकारात्मक निर्णय घेतला जाईल असा दावा करण्यात आला होता. पण प्रत्यक्षात पावसाळी अधिवेशनाच्या काळात महागाई भत्ता वाढीबाबतचा अंतिम निर्णय होऊ शकला नाही. आता पावसाळी अधिवेशन संपून तीन दिवसाचा काळ उलटला आहे, पण तरीही राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढी संदर्भातील निर्णय होऊ शकलेला नाही. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय कधी? मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवायचे झाले तर पावसाळी अधिवेशनाचा काळ समाप्त झाल्यानंतर महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणे अपेक्षित होते. यानुसार या चालू जुलै महिन्याच्या शेवटी या संदर्भात शासन निर्णय जारी होऊ शकतो. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा शासन निर्णय जारी होईल असे बोलले जात आहे. किती वाढणार महागाई भत्ता? राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सध्या त्रेपन्न टक्के इतका आहे. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के इतका झाला आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय झाला आणि ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. यानंतर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका झाला आहे. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा पंचावन्न टक्के होणे अपेक्षित असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू केली जाणार आहे. तथापि या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय हा जुलै महिन्याच्या शेवटी निघेल असे बोलले जात आहे. मात्र ही महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता फरकाचाही लाभ मिळणार आहे. जुलै महिन्याच्या शेवटी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा शासन निर्णय जारी होईल असे बोलले जात आहे. पण अजूनही या संदर्भात कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. म्हणूनच खरंच जुलैच्या शेवटी या संदर्भात शासन निर्णय निर्गमित होणार का ही गोष्ट पाहणे उत्सुकतेचीही ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.